kankavli मतदारसंघाचे आमदार तथा मत्स्य व बंदरे विकास मंत्री श्री nitesh rane यांचा आज वाढदिवस. आजच्या घडीला हे नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पूर्णत्वास जात नाही असे म्हणायला काही वावगे ठरणार नाही. nitesh rane हे केवळ एक राजकारणी नाहीत, तर समाजासाठी झटणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठता आणि सहृदयता यांचा सुंदर संगम आहे. संकटमयी धैर्याने निर्णय घेणे, समाजाच्या गरजा ओळखून योग्य दिशा देणे आणि प्रत्येक माणसात सकारात्मकता जागवणाऱ्या त्यांच्या या गुणांमुळे ते सर्वांच्या मनात स्थान मिळवतात. सामाजिक कार्यात सातत्य, लोकांच्या अडचणींना समजून घेण्याची संवेदनशीलता आणि प्रगतीसाठी नवीन उपक्रम राबवण्याची तयारी या सर्व गुणांमुळे nitesh rane यांचे व्यक्तिमत्व सतत उन्नतीकडे वाटचाल करत आहे. सर्वसामान्य माणसाची कामे करत असताना त्यात कसूर झाल्यास त्याची दयामाया nitesh rane करत नाहीत. वडील नारायण राणे यांच्यासारखेच मनावर घेतलेली गोष्ट तडीस नेल्याशिवाय nitesh rane स्वस्थ बसत नाहीत, ही त्यांच्या कामाची खासियत. कोकणवासियांचा कोणताही प्रश्न असो, तो पोटतिडकीने आणि तेवढ्याच आक्रमकतेने सभागृहात मांडताना nitesh rane सभागृह हलवून सोडतात. कमी वयात कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारे नेते फार कमी पाहावयास मिळतात. परंतु महाराष्ट्रातील मोठमोठ्या दिग्गज नेत्यांसमोर मंत्रिपद भूषवणे हे सिंधुदुर्गवासियांसाठी नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या कर्तबगारीवर ज्यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण केले, त्या आमदार nitesh rane यांनी अल्पावधीतच आपल्या राजकीय वाटचालीने अवघ्या राज्याचे लक्ष वेधले. एवढंच नव्हे तर sindhudurg असो वा maharashtra, आज nitesh rane नाव हिंदुत्ववादी नेता म्हणून नावारूपास आलेले आहे. जसे नारायण राणे यांनी राजकारणात आपली आब राखली, मंत्री nitesh rane देखील महाराष्ट्राच्या राजकारणात तसाच आपला दरारा ठेवून आहेत. nitesh rane यांना पाहिल्यावर कार्यकर्त्यांना प्रति नारायण राणे असल्याचीच भावना निर्माण होते. अशा या कर्तृत्ववान, कार्यतत्पर युवा लोकप्रतिनिधीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.